हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी वेगवेगळ्या पद्धतीने आता बेसनापासून भाजी बनवणार आहे. मटणापेक्षा पण छान लागते. हे पहा, तर आपण अशी बेसन पीठ एक वाटी घेतलेला आहे.
नाही
त्यामध्ये मिरची पावडर,
एक वर वर चढ.
हळद पावडर, एक चमचा धना पावडर, त्यात थोडंसं जिरं,
इथे एक बेडरूम, एक बेडरूम, हा एक बेडरूम, एक, दोन, तीन बेडरूम झाले.
थोडंसं ओवा घेतलेला आहे, तो असा हाताने चुरगळून घालायचा.
आता इथे चार.
हातावर का चोळायचा तर त्याचा खूप मग सुवास उतरतो चोळल्यामुळे. आणि आता आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचंय. तर हे कसं भिजवायचंय, थोडं थोडं पाणी घालून, आपल्याला असं दाबून दाबून घ्यायचं नाही, हलक्या हाताने.
बेड तयार झाला आता झोपायला. काय झोपायचं?
आपल्याला त्याचा गोळा नाही आहे करायचा, असं हलक्या हातानेच करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मीठ घालायचं राहील आपलं. आता मीठ पण घालून घेतलं, आता व्यवस्थित पूर्ण हे करून घेऊया. हे पण झालेलं आहे, आपल्याला गोळा करायचा नाहीये.
काय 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 करते?
आता हे पहा, आता त्याचे असे असे तुकडे करायचे, अजिबात दाबून करायचे नाहीये. छोटे छोटे असे गोळे करून घेऊया.
इथे वर कुठे बेड?
एकदम असं गोल गोल करायचं नाही आपल्याला, फक्त असे तुकडे तोडायचे, म्हणजे मटणाच्या पिसासारखे दिसतात. खूप छान लागते ही भाजी,
थांब, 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 लावायचं.
मटणापेक्षा पण छान असे टेस्ट येते या भाजीला.
लाव, ते लाव, त्याच्यावर मग हे लाव. कर कर लाव वर.
आता तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवतीये.
नीट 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 नीट
हे गोळे होईपर्यंत तेल गरम होईल.
नीट लावायचं इथं. आणि ते लावलं,
खूप मोठे पण नाही करायचे, खूप छोटे पण नाही करायचे.
लावलं.
ही पारंपरिक रेसिपी आहे, पहिली लोक बनवायचे असे. हे बघा, आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, मी थोडं टाकून पाहिलेलं होतं, लगेच वर आलेलं आहे. आणि आपण आता हे पीस टाकून घेऊया, तळून घ्यायचेत आपल्याला, आणि जास्त नाही तळायचे आपल्याला, हाय फ्लेमवर तळले तरी चालतील.
अर्धे अर्धे तळून घेऊ, आता अर्धे, नंतर दुसरा बॅच करून घेऊया. जरी थोडंफार कच्चा आतून राहिलं तरी नंतर ते आपल्या रस्स्यामध्ये शिजून निघतात.
ते काय आपलं गोळा करून टाकते, आपल्याला टाकून ठेवायला परत टाकते.
हॉटेलपेक्षाही भारी भाजी होते याची, छान चवीला लागते. हे पण आपले तळून झालेले आहे, जास्त नाही तळायचे आपल्याला. हे पहा, ह्या पद्धतीने तळून घ्यायचे. उरलेले मी आता पुन्हा तळून घेते. हे पहा आपले हे पण झालेले आहे, दुसरी बॅच पण, ते पण काढून घेते. हे पहा, एका वाटीपासून असे भरपूर असे झालेले आहेत पीस आपले तळून बेसन पिठाचे गोळे. आता यातलं जास्त तेल येतं म्हणून थोडं तेल काढून घेते मी यातलं. आता हे पहा, आपण यात आता जिरे मोहरी घालून घेऊया. ते चांगलं तडतडलं का कढीपत्ता घालून घेऊया. आलं लसूण किसून घेतलेला आहे, लसूण 1 चमचा, आलं 1 चमचा. छान असं कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला. आणि मग बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे. छान असा आपण तळून घेऊया, परतून घेऊया. हे पहा, आपला कांदा झालेला आहे ब्राऊन चांगला. हे पहा, आता त्यात आहे ना मी एक टोमॅटो पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये. हे पहा, आता ती घालून घेते. या कांद्याबरोबर चांगले कच्चेपणा घालेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. यात आपण आता मीठ घालून घेऊया. आपल्या चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया.
चांगलं परतून घ्यायचं 2-4 मिनटं. जितका मसाला आपण चांगला इतकं परतून शिजून घेऊ ना तितकी रस्स्याला चांगली टेस्ट येते. त्याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया टोमॅटोची पेस्ट, कांदा. आता चेक करूया. हे पहा, छान असं तेल सुटले पहा. टोमॅटो पण आपला चांगला परतून झालेला आहे. असं मॅश करून घ्यायचं जरा. आता बाकीचे आपण त्यात मसाले घालून घेऊया. थोडासा हिंग घालूया. कांदा लसूण मसाला घालायचा आहे 2 चमचे. माझा घरचा मसाला अर्धा चमचा, 1 चमचा धने पावडर, हळद पाव चमचा. हे पण चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. हे पहा, आता आहे ना आपण थोडंसं 3-4 चमचे पाणी घालूया आणि झाकण ठेवून चांगलं शिजून देऊया अजून 2-1 मिनिट, म्हणजे छान चव येते. आता झाकण काढून पाहूया. हे पहा किती छान असं तेल सुटलेलं आहे. कलर पण किती छान आलेला आहे पहा. अजून एखादा मिनिट शिजून देऊया. हे पहा, आता पुन्हा झाकण काढून पाहूया. आता झालेला आहे, छान असा वास सुटलेला आहे. हे पहा, 2 ग्लास पाणी घातलं आहे मी. त्याला आता उकळी आली आहे, गरम पाणी घालायचं आहे. हे पहा,
या
हे पहा आता उकळी आलेली आहे. आता आपण हे जे तळून घेतलेले आहे ना बेसन पिठाचे पीस, ते घालून घेऊया.
हे ठेवलं का तू?
हे पहा,
त्याच्याने हे आली.
आता याला 4 ते 5 मिनटं, कमीत कमी 5 मिनटं तरी आपण शिजवून द्यायला पाहिजे, म्हणजे छान टेस्ट येईल. आणि ह्या जो रस्सा आहे त्या ह्या बेसन पिठाच्या गोळ्यांमध्ये शिरेल, म्हणजे ते चवदार लागतात. मग हे पहा, आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. ह्या भाजीमध्ये कोथिंबीर आहे ना खूप छान लागते, जास्त घातली तरी चालेल. हे पहा, आता याला आपण शिजून देऊया असेच.
अजून कुठं आहे?
हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. गोळे असे छान शिजलेले आहेत. एकदम भन्नाट अशी आपली रेसिपी, अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा करून पहा. आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ते परत
आपली रेसिपी तयार.